माता की जय. मोरया. हे लय उशीर केला यांनी. मारते. गाईज, कशात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉग मध्ये. तर मम्मीची तयारी चालू आहे मामाच्या घरी जायची. इथं आपले बाप्पा बाप्पांची आत्ताच आरती झाली आहे. मी पण पटापट आवरतो आणि जातो मामाच्या घरी. तर ही आहे मम्मीची नवीन साडी. तर आता तर काय मम्मीने नाश्त्याला बनवलं नाही, मम्मी जाते मामाच्या घरी. तर आता मला मॅगी बनवावं लागेल, दादा येतोय. तर गाईज, माझं आवरून वगैरे सगळं झालंय. आता जातलो मी मामाच्या घरी. तर निघतो आम्ही आता. तर गाईज, मामाच्या घरी आलोय, बघू शकता टुडेज व्यू. इधर अक्षदा ब्लॉग ब्लॉग स्टार्ट कर रहे हैं. इधर गाना लगा है, इधर वो बैठे हैं सब. भोलानंद यहाँ पे केला लेके आ गया है, केला केला. तर काय तिथं फारुख चचा आलेले आहेत फावडा घेऊन. इथं आम्हाला समुद्र खोदायचं आहे.
तू खोदलंस का हे?
श्लोक, आता तू कन्फर्म डिटेल मध्ये सांग, हे समुद्र का खोदायचंय?
आपल्याला जे जेवणाचे पात्र आहेत
हम्म ते इथं टाकायचे. पे इतना सारा खा रहा है.
गब्बर सिंग.
दीदीचं इथं झाडून पुसणं चालू आहे. वैष्णवी दीदी आता सगळं पुसून काढणार आहे इथून. Sorry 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 sorry.
हे बघा फुलाचा चहा. अबे थांब, तू याच्या वयात ये, मग तुला दाखव येतो.
डिझाईन करतो तुला काय
नाही, मला ऑरेंज इथं पण आहे खाली कलर.
वरतीच मारते म्हटलं ना.
सोन पावले आली आली गब्बर आली.
ते तिथं
हे काय काढलं? खोलू ना. गाईज, आता आम्ही मुंजा मूवी डाउनलोड करतो आयफोन मध्ये, बघू शकता. आता डायरेक्ट टीव्ही वर लावणार आहे.
तर गाईज, आम्ही आता बघा इथं खाली समुद्रात पाणी टाकतोय. टाक रे. इथं आम्ही समुद्र खणलेला आहे. तुम्हाला दाखवईनच दादा ब्लॉग.
गाईज, पाणी टाकलेलं आहे समुद्रात. चाललो आता आम्ही वर. बकेट घे श्लोक.
मी आम्ही चाललोय आता वरती बकेट घेऊन. आम्ही ते पाटा आणते कालचा पाटा.
ए बाय मुंजा.
सॉरी, त्याच्या अंगात मुंजा होता ना. हो का? हो, मग बोलू नाही देत. बोलू नव्हता देत तीन वर्ष.
हॅलो हॅलो
किती तिने ते त्रास भोगवला, एक दीड वर्ष.
मुंजा पिक्चर बघून झालेलं आहे. आता सगळी तयारी वगैरे चालू आहे, थोडीफार रांगोळी गिंगोळी काढता येते. आता थोड्या वेळात आरती होईल. तर इकडे बघू शकता तुम्ही, मामींनी सगळं आवरून घेतलेलं आहे. आता आम्ही चाललोय काहीतरी सामान आणायचं वाटतं पूजेचं. तर श्लोक ब्लॉग काढणार आहे, श्लोकच्या हातात मोबाईल राहणार आहे.
तर गाईज आम्ही आता प्रिन्स मध्ये चाललोय. दादा आता गाडी काढतोय, तर तुम्हाला दाखवीन पुढचं सगळं. आम्ही रोड दाखवतो तुम्हाला. काढ की गाडी, चल की. पाऊस पण येतोय. तर गाईज इथं आपलं गणपती बाप्पा सुद्धा बसलं, एक दंत मित्रमंडळ तुम्हाला दाखवू शकतो. ते बघा गाईज, एक दंत मित्रमंडळ आपलेच आहेत सगळे तिथं. गाईज दादाने गाडी काढलेली आहे, दादाने गाडी काढलेली आहे. आता आम्ही चाललोय.
थोडं थोडं काढ थोडं थोडं काढ.
दादा मी घाबरतो.
कुठून टर्न घ्यायचं आता?
इकडे घे या इटिकाच्या साईडला, राईट
लेफ्ट आहे ते
लेफ्ट लेफ्ट. गाईज आपल्याला बी एम डब्ल्यू दिसली
बी एम डब्ल्यू
बघा, बी एम डब्ल्यू जी टी. फायनली पोहोचलेलो आहे प्रिन्सला. इथंच इथंच हे इथं.
इथं
तर गाईज आम्ही पोहोचलेलो.
आहे जाफर पोहोचलेलो आहे. मैंने ये ले लिया अभी मैट, तो जाफर भाई घर पे जाके रिवील करेंगे अभी. तो चलो हम निकलते हैं अभी.
अरे मग हे हे ना दादा तो
तैयार हो चुके हैं. इधर देखो श्लोक.
खानदेश कांद्याचा छोटी वाली पाहिजे एक.
मम्मीला बोलू का? ये ये
आजी नाचते.
ये ना.
हम्म
बस जमलं सर बाबू होय बरं इकडे तू.
नवीन आयफोन ट्वेल्व घेतला, फिफ्टीन प्लस घेतला.
आला तरी त्या खुश, तुम्ही खुश.
आता आरतीची सुरुवात होणार आहे. आपले योगेश मामा आलेले आहेत, तर आता होईल आरती चालू. तिची सगळी तयारी झालेली आहे.
दोन एक मागितली की दोन येतात, आता एक
ए दादा ये.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती व श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान. जय देव जय देव जय देव जय देव देवी जय महालक्ष्मी आणि माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव माझ्या मंदिरे उदास व्हावा परुष व्हावा करोमि यत्नं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अष्टम केशवं नारायण. काय म्हणते काय कळना. माता की जय. मोरया महाराज की जय. गाईस आरती झालेली आहे, आता आम्ही सगळे चाललो खाली. चला आता या सगळे दारा खिडक्या बंद करा. आता सगळे जण आले खाली, आता देवी आई जेवतील. भी आ चुके हैं यहाँ पे.
चल फोडी घेऊ. चल आपण फोडी घेऊ, चल.
चल चल चल. मारते जाशील वैष्णवी दीदी सरपटत. ए दादा
मीच बोलताय.
ए अरे थांब की.
पहिले आईला म्हटलं थाप मारा दारावर, आई थाप मार ना. येऊ का बाळा? हो येऊ का?
ए लय उशीर केला यांनी. चला चला.
ते पत्त त्याच्यात का पडलेलं आहे?
ते पगास पडलं होतं आमच्या आरतीच्या बाजूला या ना.
काय काय जेवल्या?
आरतीला तर पाय लागल.
वैष्णवी दीदी पहिले पहिलेच करते.
यांना बघून द्या पहिले, यांना बघून द्या, आपण नंतर बघू.
काय रे?
पाय वैष्णव पाय, तू पाय पहिले.
हो, मला सगळेजण पाहू द्या. हा बाजूला.
हे वडे पण असे लाईनीत लावले. हे बघ इथे, हे बघ.
हा, ला- नाही लागू देत.
हे
आपण निवांत बघू, थांबा, पहिले ह्यांना बघून द्या.
ए पेढे पण खाल्ली झालं बघू.
हे काय, हे बघ,
तर गाईज आता मी जेवण करून घेतो. याचा पुढचा मी ब्लॉग काढू नाही शकलो काही कारणांमुळे. आपला ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
तर काय इथं सवाशनी जेवतायत.
ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका.
मी नाही बसले, ते बाकीचे बसले ना.
मी तर गेलोच नाही.
बस ना, बस ना, कुठे चालली? अरे यार, तुझी मम्मी काय करते?